नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच अंतिम निवड यादी आणि समुपदेशनाकरिता वेळापत्रक जाहीर होत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहा. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद सोलापूर या जिल्हा परिषद अंतर्गत समुपदेशनाकरिता arogya sevika महिला या पदाकरिता बोलवण्यात आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता जे उमेदवार निवड झालेले आहेत अशा उमेदवारांसाठी देखील समुपदेशनाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले होते. दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता शिवरत्न सभागृह या ठिकाणी उपस्थित राहावयाचं होतं. तर पहा, त्या रिगार्डिंग देखील या ठिकाणी अपडेट आलेली होती. तसंच आत्ता जी अपडेट आलेली आहे, arogya sevika महिला या पदाकरिता समुपदेशन हे दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता या ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी उमेदवारांना सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तर आज दोन तारीख आहे, उद्या दा तीन दहा दोन हजार चोवीस असणार आहे. तीन तारखेला म्हणजे उद्या या ठिकाणी समुपदेशन अर्थात विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नियुक्ती संदर्भातचे आदेश तसेच पदस्थापना आणि ठिकाण जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला सुपूर्द करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर त्या त्या संदर्भात या ठिकाणी अपडेट आलेली आहे. arogya sevika महिला या पदाकरिता ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला एक अधिक माहिती पाहावयास भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक महिला या पदासाठीची ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये हे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली होती. माझ्याकडून थोडंसं लेट झालं त्यामुळे माफ करा, परंतु पहा योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणे हे आवश्यक आहे. जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस arogya sevika या संवर्गातील निवड झालेल्या उमेदवारांची ही यादी जी आहे ते तीन दहा दोन हजार चोवीस रोजी जे काही समुपदेशन होणार आहे त्या रिगार्डिंग या ठिकाणी अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्या तीन तारखेला हे समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. ठीक सकाळी दहा वाजता सर्व उमेदवारांना या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, ज्यांचं निवड यादीमध्ये ज्यां ज्या उमेदवारांचा समावेश आहेत असे उमेदवार. तर पहा, उपरोक्त विषयान्वये आरोग्य विभागाकडील arogya sevika या संवर्गातील पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी सु प्रसिद्ध करण्यात आलेली आहे वेबसाईटवरती. त्यानुसार निवड झालेल्या उमेदवारांची तीन दहा तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर, गुरुनानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी पदस्थापना समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत जिल्हा निवड समिती तथा जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पहा, त्या संदर्भात देखील या यादी जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समुपदेशनासाठी हजर राहायचं आहे. ठीक आहे, तर ही अपडेट आलेली आहे arogya sevika या पदाकरिता, तसेच ग्रामसेवक या पदाची देखील या ठिकाणी काल समुपदेशन या ठिकाणी पार पडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला परत परत सांगत आहे, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट जी आहे ती वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला पाहावयास भेटत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण जिल्हा परिषद भरती संदर्भात ज्या काही अपडेट येत आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.